नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की लांडगे, भूमी ऍग्रो इंडस्ट्रीज अकोल्याचा प्रतिनिधी आणि आज आपण मांडळ या गावामध्ये बळीरामजी देशमुख यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. यांना इथं पंधरा दिवसाआधी ॲग्रोमाइट, शाप्टेन आणि <clears throat> shooter यांचा डेमो दिला होता. तर तुम्ही बघू शकता माल वगैरे चांगला झालेला, सेट झालेला आहे, चुरडा वगैरे कोणत्याही प्रकारचा नाही आहे आणि झाड एकदम चांगला झालेला आहे. तर आपण त्यांचे मनोगत जाणून घेऊया. नमस्कार बळीराम भाऊ, आपण इथे जो तुम्हाला डेमो दिला होता त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे मिळाले?
नमस्ते. चांगले मिळाले. चुड्डा गिड्डा साफ क्लिअर झाला, साफ आहे.
क्लिअर आहे, साप आहे, फूल वगैरे चांगले सेट झालेले आहे.
हा
तर तुम्ही अदर कास्तकारांना सांगू शकाल का की ॲग्रोमाइट वगैरे मारायला पाहिजे की नाही पाहिजे?
हा पाहिजे, मारायला लावून
मारायला पाहिजे ना. तर तुम्हाला रिझल्ट चांगले मिळाले,
चांगले मिळाले.
तर धन्यवाद. तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता, खूप छान असा प्लॉट आलेला आहे आणि चांगली ब्रांचेस वगैरे, फुलबार वगैरे खूप छान असा सेट झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा चुरडा राहिलेला नाही आहे, बघू शकता. धन्यवाद.